माझी पहिली या क्षेत्रातल्या कामाची मीटिंग ही मी आईला बरोबर घेऊन जाऊनच केली होती. त्याच्यानंतरचे सलग तीन सिनेमे माझी आई माझ्याबरोबर शूटिंग्सना येऊन सेटवर बसत होती.
पण अ, माझं मला वाटतं की मी ह्या करिअरमध्ये येण्याचं सगळ्यात जास्त श्रेय आईचं आहे. आणि का
अर्थात म्हणजे ऑब्व्हियसली ती, मी तर म्हणेन की ती आहेच आणि ती कायम आपल्यासोबत असेल.
आज मातृदिन. जगभरात हा mother's day मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर आपल्या लाडक्या मराठमोळ्या कलाकारांचे देखील त्यांच्या आईसोबतचे असेच काही खास क्षण आणि किस्से आहेत, जे त्यांनी लोकमत फिल्मी सोबत एक्सक्लुझिव्हली शेअर केले होते. तेव्हा आता तुम्हीच ऐका काय होते हे खास किस्से.
आयुष्यातली माझी पहिली या क्षेत्रातल्या कामाची मीटिंग ही मी आईला बरोबर घेऊन जाऊनच केली होती. त्याच्यानंतरचे सलग तीन सिनेमे माझी आई माझ्याबरोबर शूटिंग्सना येऊन सेटवर बसत होती. बोलायची काहीच नाही किंवा ते एक हिरोईनची मम्मी वगैरे असं काही तिच्या अंगात नव्हतं, त्यामुळे ती कोपऱ्यात मागे कुठेतरी सेटल होऊन बसलेली असायची.
हो, बरोबर. हां.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या सिनेमाला तर मला आठवतंय की मला सहकलाकारांनी असंही म्हटलं की अरे तुझी आई येते तिथे मागे बसते, ती कधीच काही असं तिचं म्हणजे एक्झिस्टन्सच तिचा जाणवत नाही वगैरे. आणि त्यावरून मला उगाच वाटलं होतं की आई काय यार, तू काही प्रश्न नाही विचारत, तू काही येत नाही, तू काही बोलत नाही. तर तेव्हा मला आईने सांगितलं होतं की क्षेत्र तुम्ही कुठलंही निवडा, तो काही मुद्दा आणि प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल विचार असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
आणि त्यांचं कायम मत होतं की कुठलं क्षेत्र चांगलं किंवा वाईट नसतं, माणसं असतात आणि आपणही आपल्याशी माणसांनी कसं वागायचं हे शेवटी आपण ठरवत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एकजात प्रत्येकाशी प्रत्येकजण वाईट नाही वागत सुटत, त्यामुळे आपल्या लिमिटेशन्स, आपल्याला काय स्वतःच्या बाबतीत हवंय हे आपण ठरवायचं.
खरं आहे, खरं आहे.
आणि आई मला म्हणायची अगं मी येते, माझं लक्ष असतं सगळीकडे, पण मी जर का आत्ता तुझ्या प्रत्येक गोष्टीत मध्ये येऊन इंटरफिअर केला तर कदाचित मला माझं पुढचं अख्खं आयुष्य तुझ्याबरोबर असं प्रत्येक सिनेमाला यावं लागेल.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
सो एक तीन सिनेमा ती आली आणि पुढच्या सिनेमाला मला म्हणाली आता जा तू, कारण यू आर इनफ केपेबल. तसं आई ऑफिसला असायची माझी, तिची एक साडेपाच पावणे सहा सहाच्या दरम्यान ती ऑफिसमधून निघायची वेळ असायची. तिचा जॉब ठाण्याला होता आणि ठाण्याला ना मॅजेस्टिक पुस्तकांचं दुकान होतं आणि माझे माझी एक्झाम चालू आहे आता आणि उद्या इतिहासाचा पेपर आहे माझा. आणि मी खूप घाबरत घाबरत साडेपाचला आईला फोन केला संध्याकाळी की तू निघालीस का ऑफिसमधून? आणि आई अशी होती की हो मी आता निघतेच आहे, झालंय का तुझं काय, आता उद्याचा कुठला पेपर, झाले का तयारी वगैरे. मी म्हटलं हां ती होईल, फक्त येताना इतिहासाचं टेक्स्टबुक घेऊन येशील का?
उद्या पेपर आहे.
त्यावर आईला साधारण चक्कर यायची बाकी होती. मी म्हटलं अगं मी शोधायचा प्रयत्न केला पण ते मला घरात मिळत नाहीये. आणि इतिहास या विषयाबद्दल माझं ठाम मत होतं, प्लीज लहान मुलांनी ऐकू नका, तुमच्याशी रिलेटेड नाही आहे, पण माझं असं ठाम मत होतं की एवढी सगळी नावं आपण आज वाचली तर ती फक्त चोवीस तासाची मेमरी असते, त्यानंतर ती आपल्याला लक्षात राहणार नाहीत. त्यामुळे आधी त्यावर एनर्जी नाही घालवायची, आपल्याला नाही येणार आहे. सो मी फक्त परीक्षेच्या आदल्या दिवशी अख्खी रात्र जागून इतिहास या विषयाचा अभ्यास करायचे.
अ, आता नाहीये आई, पण अ, माझं मला वाटतं की मी ह्या करिअरमध्ये येण्याचं सगळ्यात जास्त श्रेय आईचं आहे. आणि कारण माझ्यापेक्षा जास्त उत्साह त्यांना होता की मी म्हणजे ह्या क्षेत्रात यावं असं नाही, पण मला आठवतंय की माझी सुरुवात अशी झाली, अ, ब- माझा भाऊ आधी नाटकात काम करायचा, अ, चंद्रलेखेच्या प्रोफेशनल नाटकात. ते सुद्धा पेपरमध्ये ॲड बघितली, कोणीतरी नातेवाईकांनी सांगितलं, मग ऑडिशनला गेले. म्हणजे आमचा आमच्या घराण्यात खरं तर ह्या इंडस्ट्रीचा काहीही संबंध नाही, कोणीही या इंडस्ट्रीत नाही. आणि त्यांचं पहिल्या तीन मध्ये सिलेक्शन झालं, मग तो करायला लागला चंद्रलेखेच्या नाटकात काम आणि त्याची उंची वाढली म्हणून मोहन वाघांनी, मी त्या भावाचं नाटक आहे म्हटलं तर मी जात असायचो तिकडे. सो अडीचशे प्रयोग वगैरे त्यांनी केले आणि त्याची उंची वाढली म्हणून अचानक विंगेत मला मोहन काकांनी विचारलं, काय रे तू तुझ्या भावाचा रोल करशील का? आणि मी हो म्हटलं. आणि मला माहिती नाही मी का हो म्हटलं आणि कसं झालं. आणि त्याच्यानंतर मी काम करायला लागलो. पण त्यानंतर सुद्धा आईनी आणि बाबांनी दोघांनीही प्रत्येक प्रयोगाला येणं, अ, अ, नंतर त्याच्यानंतर कुठलं जर दिवाळी शिबिर किंवा सुट्टीच्या ह्याच्यात शिबिरं असतात, त्या शिबिरांमध्ये घालणं. इवन मी मला असं आठ-, आठवतंय, <clears throat> मी हे काही कधी शेअर नाही केलंय, पण दहावी नंतर अकरावीला मी जे ऍडमिशन घेतली तेव्हा मला एक अजून एक प्रोफेशनल नाटकाला, अ, काय सिलेक्शनसाठी किंवा ह्याच्यासाठी बोलवलं होतं की कास्टिंग ऑलमोस्ट झालं होतं. आई तिथेही आली होती अकरावीत असता, मी अकरावीत होतो तरी आई आली होती माझ्याबरोबर. अ, मोठी नावं आहेत ती, नावं नाही घेत मी. आणि मी त्याच्यात रिजेक्ट झालो होतो. म्हणजे मला आधी झालं होतं माझं कास्टिंग आहे म्हणून, आणि रिहर्सलला बहुतेक मी काहीतरी माती खाल्ली असेल <laughs> तर, पण आई तिथेही होती. आई हे करत होती. माझं असं झालं, आई का येतेस, ते एक ते असतं ना मुलांचं त्या स्टेजला, आई मदत म्हणजे तू नको सेट बीट लावायला मदत करूस थांब. तर ती एवढी एन्थू होती. आणि मग तेव्हा तिला कळलं की अच्छा बहुतेक ह्याला आवडत नाही. पण त्यानंतर ती आली नाही. पण तिचा म्हणजे मग वादळवाट मालिका जेव्हा सुरू झाली किंवा आभाळमायात जेव्हा पहिल्यांदा काम करायला मिळालं, सो ती ज्या आनंदाने, अ, इतरांना सांगायचं ते मी खूप मिस करतो. की ते एक असायचं नातेवाईकांना, माझ्या मुलाचा एपिसोड येतोय हा बघा, किंवा काय असतो, हे काम करतोय ते काम करतोय. सो आमच्याकडे घरात ऑलवेज पाठिंबा होता. त्यांनी कधीच असं सांगितलं नाही की नाही शिक्ष-, म्हणजे शिक्षण पूर्ण करा एवढंच सांगितलं होतं, पण हे बना किंवा ते बना किंवा हेच तुम्ही करायला पाहिजे असं कधीच सांगितलं नाही. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा.
आईचं एक कौतुक मला सांगायला आवडेल ते म्हणजे की अ, शिक्षिका जरी असली, आधी आईचं फक्त बी ए झालं होतं आणि तरी तिच्यातल्या टॅलेंटमुळे ती शिक्षिका बनू शकली.
ओके.
अ, पण तिला दरवर्षी अप्लाय करायला लागायचं ॲज अ न्यू टीचर, कारण की बी एड झालं नसल्यामुळे ती परमनंट नव्हती होऊ शकत.
ओके. अच्छा.
त्यामुळे एक अ, शिक्षिका म्हणून सगळं ती she is one of the best teacher in the school, पण बी एड नसल्यामुळे तो एक ब्लॉकेज येत होता. आणि ते जवळजवळ आईनी तिच्या पन्नाशीत तिचं बी एड कंप्लीट केलं की आता हा हे होतं आणि नाही मी आत्ता करणार, की आता दरवर्षी अप्लाय करण्याचं हे आता मी नाही करू शकत.
ओ वॉव!
तर त्यामुळे तेव्हा तिने आईनी बी एड कंप्लीट केलं आणि मी माझं एम बी ए करत होतो आणि आई तिचं बी एड करत होती. दोघंही ते आईनी अभ्यास करत होते.
अरे वाह!
त्यामुळे इतकं क- कौतुकास्पद होतं ते, कारण मी एक वेळेस मला वाटत होतं मी कमी अभ्यास करतोय, पण आई या वयात ज्यानी डेडिकेशननी अभ्यास करते, तिचे प्रोजेक्ट्स कंप्लीट करते, ते बघण्यासारखं होतं. आणि फर्स्ट क्लास मिळाला मला वाटतं दोघांनाही, तिला बी एडमध्ये, मला एम बी एमध्ये.
अरे वा.
तर असं हे आहे. आणि आताही रिटायर्ड झाली आहे, पण एक शिक्षिका कधीच रिटायर्ड होत नाही.
ट्रू.
Once a teacher always a teacher.
मी जेव्हा शाळेत होते त्यावेळेला मला सुद्धा ॲक्टिंगची आवड होती.
अरे वा.
पण आम्हाला गावाकडे असल्यामुळे अ, तो स्कोप नव्हता.
बरोबर.
घरातून परमिशन कुठेही जायला नसायची. तेच सगळं मला जेव्हा याच्यामधले टॅलेंट्स बघायला मिळत होते, तेव्हा प्रत्येक वेळी मला तो आनंद जास्तीत जास्त वाटत होता.
आता लॉकडाऊनमध्ये जसं मी म्हटलं तर पुस्तकं वाचन सुरू केलं होतं, त्याचबरोबर आम्ही एका ॲपवर स्पॅनिश शिकायला लागलो होतो. मी सुरुवातीला करत होतो आणि आई म्हणाली हे काय करत असतोस तू? मी म्हटलं की नाही, एक ॲप आहे आणि त्याच्यावरती स्पॅनिश शिकता येतं. तर म्हणाली मला पण दाखव. मी म्हटलं दाखवतो, काही दिवस करेल आणि नंतर मग बोर होईल. तर माझं मी मागे पडलो आणि आई इतकं पुढे गेले की ती काहीतरी अख्खेचे अख्खे सेंटेन्सेस माझ्याशी स्पॅनिशमध्ये बोलते आणि मला असं होतं की आ हे काय तुझं झालं नाही तुझं अजून तिथपर्यंत? मी म्हटलं अगं नाही, माझं थांबलंय जरा आता.
तर काय रिॲक्ट करायचंय.
बरोबर.
सो मला असं वाटतं की जेव्हा एखादी व्यक्ती खूप साऱ्या अनुभवातून किंवा परिस्थितींमधून जाते तेव्हा मला असं वाटतंय की त्यातनं बाहेर पडल्यानंतर ती शांत होते जरा व्यक्ती, आणि शांत होते इन the sense कशाला कधी केव्हा कसं रिॲक्ट करायचं हे हे लगेच कळलेलं असतं.
बरोबर.
म्हणून तिची रिॲक्शन तशी होती की मला नाही वाटत, म्हणजे मला तुझा थॉट कळला काय आहे, पण मला नाही वाटत आत्ता की हे होईल माझ्याकडनं. मी मी हळूहळू कन्व्हिन्स असं नाही, पण हळूहळू एक आयडिया जी माझ्या डोक्यात आली होती ते तिच्या डोक्यात भरण्याचा मी प्रयत्न यासाठी केला,
हं.
कारण दोन गोष्टी मला रिअलाईज झाल्या. एक, मी मुलगा आहे, मी तिचा सांभाळ करू शकतो, हे तर सगळं आहेच आहे, हे हे मी आताही करत राहीन कायम.
बरोबर.
पण मला हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे की माझ्याकडनं तिला तो संवाद मिळणार नाहीये जो पन्नाशी नंतरच्या एका बाईला रोजचा संवाद तिच्या पार्टनरकडनं हवा असेल.
हं.
आपण खूप अंडर रेट करतो पार्टनर या गोष्टीला, की आपल्या आई वडिलांना जर का सिंगल पेरेंट असतील तर त्यांना कुठल्याच पार्टनरची गरजच नाही, आपण आहोत की नाही हे आपणच ठरवलेलं असतं की मी आहे ना,
हं, हं.
कसली गरज आहे आईला, तिची मुलगी आहे, तिचा मुलगा आहे, मुलगा कमवतोय, मुलगी कमवते, तिचं लग्न आलंय, सगळं चांगलं आहे की पार्टनर कशाला पाहिजे.
हं. बरोबर.
मला काय माहिती पण तिला रोज रात्री काय संवाद लागत असेल मला थोडी ना कळणार आहे, तिच्या मुलीला पण नाही कळणार आहे, हे फक्त तिला कळणार आहे. की बोलायलाच कोणी नसेल, माझ्याशी बोलून बोलून ती मला चार गोष्टी माझ्या विचारेल, मी तिला विचारेल, but that is not the conversation which she needs, that is not the security which she needs, and that is not the male which she needs.
बरोबर.
I am not that male.
हे मला रिअलाईज झालं.
अर्थात म्हणजे ऑब्व्हियसली ती मी तर म्हणेन की ती आहेच आणि ती कायम आपल्यासोबत असेल. पण ती फिजिकली असती तर म्हणजे काय म्हणतात त्याला की हे घर आत्ता जितकं सजलंय त्याच्यात दसपट सजलं असतं. आणि आज आणि उद्या जे कार्यक्रम होणार आहेत ते मला नाही वाटत, म्हणजे आत्ता आम्ही जी जागा निवडली आहे ती कदाचित आता कवर होईल. <clears throat> ती जागा आणि ती प्रेक्षकांची किंवा पाहुण्यांची संख्या ती पण डबल ट्रिपल झाली असती मला वाटतं. म्हणजे आणि एकंदरीत तयारीसुद्धा खूप वेगळ्या पद्धतीची झाली असती. काही काही ठिकाणी मला आणि अमृताला कॉल आमचा चॉईसच उरला नसता, हे करायचं म्हणजे हे करायचं, आणि यांना पण मोठ्यांना सगळ्यांना असं झालं असतं. पण ती आहे सोबत आणि ती आहे म्हणजे हे सगळं आपण बघू शकतोय, आम्ही सगळे एन्जॉय करू शकतोय. याचं कुठेतरी काय म्हणतात त्याला की महत्त्वाच्या कारणांपैकी एक कारण त्याचं की ती आहे आणि ती बघतीये आणि ती खुश आहे.
असतं की जेव्हा मी कुठलं तरी काम करायचं ठरवलं असतं आणि त्याच्या दहा मिनिटं आधीच आई येऊन परत ते काम करायची मला आठवण करते की ठरलंय मी सात वाजता अमुक करणार आहे, साडेसहाला का की केलं नाहीयेस याबद्दल. तर त्यामुळे ते ऐकत असताना मी की की हो आई, हो आई, हो आई एवढंच म्हणत असतो आणि ती शेवटी चिडून डोंट हो आई मी असं म्हणते आणि निघून जाते. हे अनेक वेळा होतं, डोंट हो आई मी असं एक ठरलेलं आहे.
हा ओरिजिनल डायलॉग आहे. नाही, आ- आ- आम्ही फिल्मी फॅमिली नाही आहोत बिलकुल. <chuckles> म्हणजे घरी आलं की आमचे इंटरेस्टचे विषय इतके वेगळे असतात की आम्ही खूप वेगळ्याच गोष्टी बोलतो आणि अ, गप्पा आमच्या वेगळ्या विषयांवर असतात.
अजिबातच.
तेव्हा काही फिल्म्सवर नसतात. विराजच कधी कधी काही त्याचे आवडते डायलॉग्स म्हणत असतो किंवा मला मला आठवतं त्याचा एकदा रिंगटोन सुद्धा त्याचे अ, काही फिल्मी डायलॉग्स होते.
हो.
पण ते त्या कॉलेजच्या वगैरे काळात असं डेली आम्ही we are not a film.
White असं तिने मला लहानपणी सांगितलं होतं, कारण मला तिच्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवायचं असायचं आणि कुठल्याही रंगाचं सांगितलं की ते पेपर कुठून आणणार बहुतेक, म्हणून सांगितलं की काय असं मला कधी कधी वाटतं, पण नाही, खरंच व्हाईट तिचा तिचा आवडता रंग आहे. I होप I hope इंटरव्ह्यू मध्ये तरी होच म्हण, म्हणजे नंतर आपण बोलू जे काय असेल ते.
हो, बरोबर. होय, होय.